सूक्ष्म लघु मध्यम उद्योग मंत्रालय आणि उद्योगवर्धिनी संस्थेच्या संयुक्त विद्यमाने सोलापुरातील युवतींना व्यवसायाभिमुख प्रशिक्षण देण्यात येणार आहे.
सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योग मंत्रालय आणि उद्योगवर्धिनी संस्थेच्या संयुक्त विद्यमाने सोलापुरातील युवतींना व्यवसायाभिमुख प्रशिक्षण देण्यात येणार आहे. पूर्णपणे निःशुल्क असलेल्या या प्रशिक्षणासोबतच व्यवसायवाढीसाठी अत्यंत उपयुक्त असलेलं शासकीय प्रमाणपत्रही देण्यात येणार आहे, अशी माहिती उद्योगवर्धिनी संस्थेच्या अध्यक्षा चंद्रिका चौहान यांनी पत्रकार परिषदेत दिली. शासनाच्या सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योग मंत्रालयातर्फे विविध एकशे शहात्तर प्रकारचं प्रशिक्षण अभ्यासक्रमांद्वारे देण्यात येतं. यातील fancy cotton bag making, food processing and production हे दोन अभ्यासक्रम सोलापुरातील युवतींना शिकवण्यात येणार आहेत. संपूर्ण महिनाभर दररोज तीन तास हे प्रशिक्षण देण्यात येणार आहे. यात बॅग शिवण्यासाठी कच्चा माल आणणं, पक्का माल बनवणं, यंत्रांची माहिती, बाजारपेठेची माहिती, मसाले, चटण्या, महाराष्ट्रीयन थाळी, गुजराती थाळी, मेस, स्नॅक सेंटर सुरू करण्याचं प्रशिक्षण देण्यात येणार आहे. याशिवाय व्यवसाय सुरू करण्यासाठीच्या शासकीय योजना, या योजनांचा लाभ घेण्यासाठी आवश्यक असलेली कागदपत्र, कार्यालयांची माहिती देखील या प्रशिक्षणादरम्यान देण्यात येणार आहे. अठरा वर्षांवरील युवतींसाठी हे प्रशिक्षण असून इच्छुक युवतींनी चौऱ्याण्णव बावीस शून्य सहा चौऱ्याण्णव पंचावन्न किंवा पंच्याण्णव शून्य तीन एकाहत्तर छत्तीस एक्क्याण्णव या भ्रमणध्वनी क्रमांकावर किंवा उद्योगवर्धिनी संस्थेशी बी सी बॉईज हॉस्टेल, जुना एम्प्लॉयमेंट चौकाजवळ इथं संपर्क साधावा आणि चोवीस एप्रिलपर्यंत नावनोंदणी करावी, असं आवाहन उद्योगवर्धिनी संस्थेच्या अध्यक्षा चंद्रिका चौहान यांनी केलं.
त्याला एक प्रशिक्षण दिलंय की शास्त्रशुद्ध म्हणजे ते चांगलं आणि लोकांना परवडणारं, चविष्ट आणि हे कसं रुचकर देता येईल याचं प्रशिक्षण आम्ही एक महिन्याचं हे प्रशिक्षण असेल, म्हणजे तीस दिवस हा कोर्स चालेल, रोज तीन तास आपल्या उद्योगवर्धिनीचं केंद्रावर शिकवलं जाईल. आणि दुसरा कोर्स याच्याबरोबरच सगळ्या शासनचे काय काय परवाने लागतात, हे सगळं करायला आपल्याला काय काय लागतं, फूडसाठी जे लागणारे लायसन्स असतात, शासकीय योजना आहे, ह्याची पण माहिती त्याच्याबरोबर आपण त्यांना देणार आहोत. आणि दुसरा कोर्स आहे की cloth make bag packing making course, म्हणजे कॉटन बॅग शिवणं, आणि हा पण एक आता व्यवसाय खूप छान सुरू आहे. हा आमचा अनुभवावरनं आहे की घरी बसूनही एखादी महिलांनी एक मशीन घेऊन जर काम सुरू केलं तर तो वस्ती असो, अपार्टमेंट असो, कॉलनी असेल, कुठेही असेल, तर हा एक उद्योग छान होऊ शकतो. प्रत्येकाला ब्लाऊज शिवणं जमेलच असं होत नाही, नवीन नवीन फॅशन, नवीन नवीन सगळं रेडीमेड मिळतं, तर त्याला एक हा पर्याय आहे. आणि जुनं ते नवं आपण सगळ्यांनी आमच्याकडे आलं तेव्हा बघितलं असेल की ओढण्यांमधनं वेगवेगळ्या बॅग होऊ शकतात, जुनी एखादी साडी आहे त्याच्यातनं काही करता येते, जीन्स पॅन्टमधून काही नवीन करता येतं, तर ह्या सगळ्या प्रकारचं त्याच्यात तिचं शिकवलं जाणार आहे.
या पत्रकार परिषदेला सचिवा मेधा राजोपाध्ये, उपाध्यक्षा शोभा श्रीवास्तव, खजिनदार वर्षा विभूते, संचालिका ॲडव्होकेट गीतांजली चौहान, मयांक चौहान उपस्थित होते.